नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूज नगरपरिषदेमध्ये malewadi अ या गावाचा 4 वर्षापूर्वी समावेश करण्यात आला होता. त्यानंतर तेथील नागरिकांना कोणत्याच सुखसोयी व सुविधा उपलब्ध झाल्या नाहीत. ना गटारीची सोय, ना रस्त्यावर light, ना गावामध्ये रस्ते आहेत. त्यामुळे माळेवाडीतील नागरिक विविध समस्यांनी त्रस्त झाले आहेत. अकलूज वेळापूर रस्त्यावरील vidyangar येथे गटारी नसल्यामुळे गटारीचे पाणी चक्क रस्त्यावरून वाहत असल्यामुळे वाहन चालवताना चालकांना व नागरिकांना त्रास होऊ लागला आहे.
malewadi हे गाव अकलूज नगर परिषदला जोडलेलं आहे. अकलूज नगर परिषदचे स्वच्छता विभागाचे अधिकारी गेल्या 6 महिन्यापासून मुख्य रस्त्यावर गटारीचे पाणी, vidyangar भागातील गटारीचे पाणी मुख्य रस्त्यावर वाहत आहे, पण ह्या पाण्याकडे कोणाचंही लक्ष नाही. या गावातील माजी सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. रस्त्यावरून जाताना शाळेतील मुलांना, नागरिकांना या गोष्टीचा खूप त्रास होत आहे. अकलूज नगर परिषदच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर स्वच्छता करून इथल्या नागरिकांना व रस्त्याने जाणाऱ्या वाटसरूंना सहकार्य करावं ही मी विनंती. मी आता सीओ साहेबांना फोन केला, ते म्हणजे त्वरित या ठिकाणी नगर परिषदचे स्वच्छता विभागाचे अधिकारी येतील व गटार जी तुंबलेली आहे ती स्वच्छ करतील. धन्यवाद.